उदगीर येथील बावन्न वर्षांपूर्वीची जुनी जीर्ण व धोकादायक अवस्थेत असलेली बसस्थानकाची इमारत दोन वर्षांपूर्वी पाडण्यात आली. त्या ठिकाणी नवीन बसस्थानकाची इमारत उभारण्यात येत आहे. गेल्या बावीस महिन्यांपासून या नवीन बसस्थानकाच्या इमारतीचे काम अतिशय संथगतीने सुरू आहे. पत्र्याच्या शेडमध्ये पर्यायी बसस्थानक सुरू करण्यात आलेले आहे, परंतु प्रवाशांसाठी उभारण्यात आलेल्या पत्र्याच्या शेडमधील बसस्थानकात सोयीसुविधांचा अभाव असून एसटी महामंडळ प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. परिणामी येथे दररोज येणाऱ्या हजारो प्रवाशांना मोठ्या हालअपेष्टा सोसाव्या लागत आहेत. लातूर जिल्ह्यात उदगीर हे दुसऱ्या क्रमांकाचे महत्त्वाचे शहर आहे. एसटी महामंडळाला उदगीर आगारातून दरवर्षी सुमारे पन्नास कोटी रुपयांचे उत्पन्न मिळते. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगण राज्यातील प्रवासी उदगीरच्या बसस्थानकातून दररोज प्रवास करतात. त्यामुळे उदगीर येथील बसस्थानकात दररोज सुमारे तीस ते पस्तीस हजार प्रवाशांची आवक जावक होत असते. उदगीर बसस्थानकाची जीर्ण झालेली इमारत पाडून नव्याने बसस्थानक उभारण्यात यावे अशी मागणी मागच्या दहा वर्षांपासूनची होती.